नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला घरच्या घरी थंडगार लस्सी दोन प्रकारच्या बनवून दाखवते. इथे इथे मी दीड वाटी दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट घ्यायचं नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे साखर टाकून घेते. आता त्यामध्ये विलायची तीन ते चार हे दाणे काढून घेतलेले आहेत मी. आता हे मिक्सरला फिरून घेते. पिठी साखर बनवून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप दही, तीन ते चार बर्फाचे तुकडे. इथे मी मिक्सरला फिरून घेतलेली पिठी साखर दीड चमचा वापरते. दही आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडं जास्त असू द्या. आता हे मिक्सरला फिरून घेते मी. आता एका ग्लासमध्ये काढून घेते. आता त्यावरून मलाई टाकते. तुमच्याकडे दुधाची साय असेल ते टाका. आणि हे ड्रायफ्रूट बघा किती मस्त झालेली आहे. आता दुसरा एक प्रकार दाखवते मी. आता एका बाउलमध्ये दीड वाटी दही, तीन ते चार बर्फाचे तुकडे, पिठी साखर इथे दोन चमचे वापरते. हे दही थोडंसं आंबट आहे त्याच्यामुळं. आता हे लस्सी मी घुसळून घेते छान. आता हे रेडी करून घेते लस्सी. हे बघा किती दाणेदार होते आणि पाच मिनिटात तयार होते ही लस्सी. आता हे झालेलं आहे आणि फेस बघा किती छान आले वरती. आता ग्लासमध्ये टाकून घेते आणि त्यावरून मलाई आणि त्यावरून काजू बदामाचे काप. हे बघा किती मस्त दिसते. इथे मी दोन्ही प्रकारच्या लस्स्या बनवून दाखवले आहेत. हे बघा जवळून दाखवते किती मस्त दिसतात. नक्कीच आजची लस्सी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.